महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुमच्या ज्या लिमिटेशन आहेत ना, त्या कोणी दुसरा ठरवू नाही शकत. सो don't जज युअरसेल्फ. कोणी दुसरा असा बोलतोय किंवा कोण कसा विचार करेल या बेसिसवर स्वतःला जज नका करू. रादर स्वतःला कधीच जज करू नका, कोण काय बोलू देत किंवा नको बोलू देत. You don't need to feel bad, you don't need to feel guilty. तुमचा इंटेंट जर काय चांगला आहे ना, तर समोरचा काय म्हणतोय, त्याला काय होतंय, काय वाटतंय, काय फील करतोय, घंटा फरक नाही पडत. हॅलो हॅलो हॅलो, येस, चला चला मंडळी, चला सखी. यार डॉमिनारवर करायचं होतं, लालपरीवरती करायची होती जी राईड Mumbai - Bangalore, ती आत्ता होते <laughs> ती पण वर्सेसवरती. चलो मेरी जान, I miss you, love you, take care. करूया लवकरच राईड. हम्म, शबाश. Trip A set to zero, trip B set to zero. Har Har Mahadev. माझी कुसुंबेश्वर समजायच्या नावानं सांगून गणपती बाप्पा मोरया. चलो भाई चलो. काय करायचं तर Mumbai - Bangalore, Mumbai - Bangalore व्हिडिओमध्ये हजार वेळा बोललो असेल मी, मला Mumbai - Bangalore करायचं. तो योग लालपरीवरती नव्हता, तो योग होता सखीवरती, आणि ती राईड आज फायनली होते आहे. सनराईज आणि सनसेट आपण आज एकत्र बघणार आहोत. आता थोड्याच वेळात सनराईज होईल, पण I think sunrise होईपर्यंत आपण लोणावळा गाठलेला असू. सनसेट होईपर्यंत तुम्हाला काय वाटतं आपण कुठे पोहोचलेलो असू? What do you think? मला वाटतं चित्रदुर्गच्या आसपास असू. तुम्हाला काय वाटतं आत्ता कमेंट करा, म्हणजे अंदाज तुमचा आणि माझा बरोबर आहे का बघतायत. अरे यार तुम्ही काय भाऊ भाऊ एकत्र, तुमच्या तर कानफड फोडावशी वाटतं. चौकला पोचलो. ही नाईट मध्ये मजा ही मी का करू शकतोय माहितीये तुम्हाला? एक थोडक्यात दाखवतो, थोडा स्पीड कमी करतो आणि मग दाखवतो, म्हणजे तुम्हाला प्रॉपर अंदाज येईल. बघा ह्याच्यामुळे, एक मिनिट हा, ह्याच्यामुळे आता काय दिसतंय का? आणि आता दिवाळी होते. क्लिअर आहे?
उठी श्रीरामा पहाट झाली, पूर्व दिशा उमलली. क्या माहोल बनाया हुआ है, एक नंबर, एक नंबर. एवढं दव धुकं कधी भेटलं नव्हतं रे, ऍक्च्युली नव्हतं भेटलं या पेचला तर नाही. समजू शकतो आपण गावाला वगैरे जातोय, आंबे घाटात, आंबे नाही घाटात वगैरे असं आहे, पण भाई इथे असं कधीच नव्हतं. एक्झॅक्ट नऊ वाजलेत, दोनशे दहा किलोमीटर झाले ठाण्यावरून आणि खंबाटकीला आहे आता मी. राईडच्या दरम्यान ना खूप छान असं काहीतरी बघितल्यानंतर बघा मग आपल्याला मनातून फिलिंग येतात, पण आपण ते व्यक्त नाही करू शकत, म्हणजे बोलू नाही शकत. तर असंच काहीतरी आज माझं झालंय. मी काय असं फारसं छान किंवा हे तर रेग्युलर आहे, म्हणजे हा खंबाटकी मी शंभर दीडशे वेळा गेलो असेल या रोडवरून, तर असं काही स्पेशल बघितलं नाही, पण ही आजची फिलिंग काहीतरी वेगळी आहे. आपण बऱ्याच दिवसांनी मी पण राईड करतोय आणि स्पेशल म्हणजे राईड तर करतोय, पण राईड कोणाबरोबर करतोय, योगेश बरोबर मी राईड करतोय. तर मी करंटली एकदम स्पीचलेस आहेत, मला काय बोलू कॅमेऱ्यात, तुमच्याशी काय संवाद साधू, मला काहीच कळत नाहीये. पण I am just loving this feeling. I am just, हा जो मोमेंट आहे ना माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे. I don't know आमची राईड कशी होणार आहे, कारण सीन कसं आहे माहिती आहे, या राईडच्या दरम्यान मी काहीच प्लॅनिंग केली नाही आहे. प्लॅनिंग इन the sense, जसं मी मगाशी म्हटलं, मी रूट फक्त डिसाईड केलं आहे आणि आम्ही या रूटनी जाणार आहोत, एवढं फक्त फायनल झालेलं आहे. पण त्या दरम्यान काय काय बघायचं ते काही माहीत नाही आहे. हा त्याचा कालपर्यंत स्ट्रेस होता मला की भाई तू प्रत्येक राईडला, जसं घाटानुभवलं मी काय प्लॅनिंग केलेली, मी ॲक्च्युली प्लॅनिंग करायच्या सिच्युएशनमध्ये नव्हतो, ऑफिसचं काम आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी चालू होत्या डोक्यात. पण म्हटलं गेलं खड्ड्यात, हां हां खड्ड्यातच म्हटलं गेलं खड्ड्यात, राईडला निघूयात की हाय ते बघू नंतर. कॉन्टेंट पर्स्पेक्टिव्हने थोडासा विचार केलाय की यावेळी कॉन्टेंट आपण जो बनवायचा आहे ना, जा बाबा जा, उगाच नाद नको करूस माझा. कॉन्टेंट यावेळी मी जो बनवणार आहे तो आता Mumbai Bangalore raw moto vlog, जसं तुम्हाला सगळ्यांना आवडतो, आणि नंतर त्यानंतर केरळचा एक ब्लॉग येणार घाटानुभव स्टाईलमध्ये. आता ते स्टाईलचं नाव पण घाटानुभव ठरलं. बट योगेश आणि मी आम्ही दोघं जण पण तेच बोलत होतो की आपण कुठून आलो ना रे, म्हणजे दोघांनी एकत्र डॉमिनार घेतली, दोघांनी एकत्र ह्या बाईक घेतल्या. बरं आम्ही सेम सेगमेंटमध्ये खेळतोय बाय the way. पहिली Dominar four hundred C C, आता आमच्या दोघांच्या पण जॅपनीज बाईक ट्विन सिलेंडर. आणि you never know, दो दोन two two years down the आता आम्ही तर ठरवलंय, पण मी हे तुम्हाला कॅमेऱ्यात सांगणार नाही आहे, ते तर वेळच सांगेल. सगळ्याच गोष्टी थोडी ना सांगायच्या असतात च्यायला. <laughs> खंबाटकी खाली आहे आज, वीक डे आहे ना म्हणून मे बी.
हा मस्त टर्न आहे. चल झोपूया, चल सखी, एक नंबर. सकाळी घरातून निघताना ना थोडंसं मला अवघड झालेलं लालपरीला बघून, कारण तिच्याबरोबर स्वप्न बघितलेलं Mumbai बँगलोरचं. आणि जीव आहे रे जीव, लालपरी म्हणजे जीव आहे माझा. हा हल्ली राईड नाही होत कारण थोडा मी हिच्या नादात आहे. <laughs> करेन लालपरीवर पण राईड. पण खरं सांगू, थोडंसं एकदा गेलं ना आपण हाय सेगमेंटमध्ये, आता एवढा डिस्टन्स नाही आहे डूड चारशे सी सीमध्ये आणि सिक्स फिफ्टी सी सीमध्ये, पण एक फरक काय माहिती आहे, एक मिनिट कॉर्नर घेऊया. एक फरक असा आहे की क्वालिटीचा, क्वालिटी तर आहे. मी बजाजला इथे कुठेच नाव नाही ठेवत आहे, पण Japanese quality Japanese quality, C सीचा फरक नाही आहे पण क्वालिटीचा दिसतो. राईड क्वालिटी तुमची जी इम्प्रूव्ह होते ना भाई, immense immense. I don't know, हा जर का व्हिडिओ मोठा झाला तर एक्सक्यूज मी. आता असं फक्त साताऱ्यात आहोत आपण, I mean Satara, हां आता इथून साताराच चालू झाला ना शिरवळपासून, तर आता आपण फक्त साताऱ्यात आहोत. बँगलोरपर्यंत घेऊन जायचंय तुम्हाला, ते पण रॉ मोटो ब्लॉगच्या द्वारे. या शिक्षिका आहेत ना शिक्षिका, कराड आणि सातारामधला दुवा आहेत, यांची आयडेंट आयडेंटिटी बनली आहे भाई. आता सातारा येणार, आता सातारा येणार, असं कापरं भरतंय लोकांना. या रोडचा पहिला जो शो होता ना तो गेलेला आहे भाई. तो डांबराचा एवढा मोठा नव्हता ऑफकोर्स, तो दोन पदरीच होता, इथे दोन तिथे दोन किंवा इथे तीन फार फार, पण काय शो होता त्या रोडला भाई. फ्लेअर्स व योग्या मस्त वाटतंय. वा, रोड ट्रिपची ही मजा आहे भाई. पाचशे मीटर अंतरावरून शिक्षिका वळण घ्यायला सांगतायत. <laughs> स्वच्छ ताजे तुझे घरगुती जेवण. आई शपथ काय वाटतंय यार, सिरियसली खूप भारी वाटतंय. मागेच राह मागेच राहिले बोलतो ते, ते हॉटेल मागे बोलता, मागेच राहिले. आई शपथ, त्यांच्याकडे लय पैसा आहे ऍक्च्युली. बघ ना, त्याच्यामुळे आपण दोघं बोलतोय त्यांच्याबद्दल. नऊ पन्नास झालेत आणि मागच्या एका तासात आम्ही शंभर किलोमीटर केले. एका तासात नाही, पन्नास मिनिटात शंभर किलोमीटर केलेत. म्हणजे ऑन अन ॲव्हरेज एकशे पंधराचा ॲव्हरेज स्पीड मिळालेला आहे. जसं जसं व्हिडिओ पुढे जाईल, जसं जसं आपण बँगलोर अप्रोच होऊ, तेव्हा I want you guys to observe carefully. मी काय सांगतोय, एक चुकीच्या वेळी इन्फ्लुएन्स होऊ नका. एक चांगल्या ह्याच्याने सांगतोय की तुम्ही हे थोडंसं ऑब्झर्व करा की एनर्जीमध्ये किती फरक येतो, फटीग किती जाणवतोय, किती वेळात किती डिस्टन्स कव्हर होत आहे आणि किती सेफली रायडर राईड करतोय आम्ही दोघं जण. त्यावरून तुम्हाला अंदाज येईल, जर का तुम्ही कुठली मोठी राईड करताय किंवा एवढी मोठी thousand C C thousand C C म्हणतो थाउजंड किलोमीटरची राईड करताय, तर एक अंदाज येतो ना आपल्याला की ह्याला एवढा त्रास होतोय किंवा हा एवढ्या प्रकारे स्ट्रेच करू शकतोय, हा एवढा स्पीड मेंटेन करू शकतोय विथ एफर्ट्स, विदाऊट एफर्ट्स, त्यासाठी म्हणतोय. या डायव्हर्जनमुळे वाट लागते मध्ये मध्ये, नाही तर हा ॲव्हरेज स्पीड आपला अजून बाप असता. आम्ही ना आता या सानवी पेट्रोल पंपला थांबलेलो कराडच्या पुढे. We are already behind the schedule, म्हणून मी ना कॅमेरा हातात घेऊन काय व्लॉग करता येत नाही. आता ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला मोस्टली सगळा मोटो व्लॉगच बघायला मिळेल. येस, मध्ये थोडासा मोठा ब्रेक घेतला तर करू शकतो. आता परत अकरा वाजत आलेत, वीस पंचवीस मिनिटाचा ब्रेक झाला. सुसू ब्रेक होता, सुसू ब्रेक, रिफ्युल ब्रेक, म्हणजे इथून फिल करायचं तिथून काढायचं असा विषय असतो. I think Kolhapur इथून एक पंचावन्न साठ किलोमीटर असेल आणि मग त्यानंतर बेळगाव, मग हुबळी, मजा येणार आहे. चला, let's see how we can. Me ten fifty six ट्रिपमध्ये झाले तीनशे वीस किलोमीटर. आणि हे काय, हे लावायलाच विसरलो मी, असा विषय आहे. चल हळूहळू मी आलो. अरे गॉगल लावलाच नाही, ते बोलो असं का दिसलं. हां लावून येतो थांब. कैसा गुंडा बनेगा रे तू. लॉन्च करू पहिला. कराड आणि कोल्हापूरच्या मध्ये इथून जो रोड चालू होतो केणी टोल पासून थोडा अलीकडच्या दिशेने, मला या एरियाचं नाव माहित नाही, रादर माहिती आहे पण मला ते आठवत नाहीये. बाप, आता थोडं कन्स्ट्रक्शनमुळे थोडं ओबडधोबड झालेलं आहे, पण खूप सिनिक आहे. इकडे पूर्ण ओपनच्या ओपन असे मळे बघायला मिळत आहेत, शेत बघायला मिळत आहेत, शेत जमीन आहे. बेळगाव पंच्याहत्तर किलोमीटर आहे. कर्नाटकामध्ये एंट्री झालेली आहे आणि कर्नाटकाचे रोड्स बघा, आणि आपण जेव्हा महाराष्ट्र होतो तेव्हा तिकडचे रोड्स. एनिहाव आम्ही आत्तापर्यंत काहीच खाल्लं नाहीये. मागे मागाशी थांबलो होतो तेव्हा ज्यूस प्यायलो, मोसंबीचा ज्यूस प्यायलो कागलच्या दरम्यान. योगेशनी तीन ग्लास, मी दोन ग्लास आणि आमच्या दोघांमध्ये एक ग्लास अजून, म्हणजे तीन दोन पाच आणि एक सहा ग्लास मोसंबीचा ज्यूस प्यायला. युजली लॉंग राईड करताना आम्ही अवॉइड करतो खाणं, जे चपाती वगैरे असतं किंवा राई राईस तर शक्यतो खातच नाही. पण हां, we decided की जेवढं लाईट ठेवता येईल आपला मील तेवढं लाईट ठेवूया. तर इथून पुढे जर का रोड व्यवस्थित असला, रोडचा प्रॉब्लेम आहे, रोड खूप जास्त डायव्हर्जन आहे, खूप जास्त मध्ये मध्ये शिफ्ट व्हायला लागतं, गाडी स्लो करायला लागते त्यामुळे. पण आता कर्नाटकामध्ये एंट्री झाल्यापासून थोडेसे रोड चांगले आहेत, त्यामुळे असं वाटतं की आता ॲव्हरेज स्पीड आपला चांगला मेंटेन होईल आणि आपण व्यवस्थित क्रूज करू. काय रोड्स आहेत यार, काय रोड्स आहेत.
इकडे बघा, डायव्हर्जन डायव्हर्जन पलटी, टांगा पलटी झालेला आहे. अशा प्रकारे उसाचं चिपाट घेऊन कोणतरी पडलेलं बिचारा रे. अरे लाज बाळगा रे, लाज बाळगा महाराष्ट्रातल्या नेत्यांनो, तुम्ही थोडी तरी लाज बाळगा. म्हणजे मी आता हे मी साडेचारशे किलोमीटर केलं, सकाळी निघालो होतो, आता मी कर्नाटकात एंट्री केली. या साडेचारशे किलोमीटरमध्ये मी काय काय सफर केलं माझं मला माहिती आहे. आणि आता कर्नाटकात एंट्री झाली, झाल्या झाल्या फक्त पन्नास किलोमीटर गाडी चालवली, पण रोड बघा, म्हणजे काय भ्रष्टाचार कुठल्या लेवल पर्यंत गेलेला आहे ते बघा ना. काय बोलणार हो, तुम्हीच बघा, असे रोड कधी महाराष्ट्रात बघितलेत तुम्ही? मी तर म्हणतो हे थोडं एक्सप्रेस हायवे जो आपला आहे Mumbai पुणे एक्सप्रेस हायवे, तो पण असा नाही. Mumbai Goa highway, Pune Bangalore highway, काय परिस्थिती आहे यार. I don't know तुम्हाला माझा आवाज येतोय की नाही, पण गेल्या वीस मिनिटापासून मी हाय स्पीडला क्रूज करतोय. ओके, आणि खूप चांगलाच क्रूज करतोय, अगदी एकशे तीस एकशे चाळीस सुद्धा क्रूज करतोय. सांगायचं तात्पर्य एवढंच की हाय स्पीडवर एखादा रायडर राईड करतो म्हणजे तो हे नाही. ऑफकोर्स आपल्या भारतामध्ये शंभर जी किंवा मॅक्सिमम लिमिट आहे स्पीड लिमिट, ती एकशे वीसची आहे. बट that doesn't मीन की तुम्ही रॅश ड्राईव्ह करताय. नाही, तुम्ही किती कॅपेबल आहात त्याच्यावर डिपेंड करतं तुमचा स्किल सेट काय आहे, तुमचा एक्सपिरियन्स काय आहे, तुम्ही किती फोकस्ड आहात, मशीन किती कॅपेबल आहे. ऑफकोर्स ते येतं, पण तो that's a secondary part. सगळ्यात पहिलं तर तुम्ही किती कॅपेबल आहात. I can play this, I mean मी हे दिवसभर करू शकतो आणि I have done this before also. Again disclaimer, bad इन्फ्लुएन्समध्ये येऊन करायला जाऊ नका, तुमचे हात जोडतो, पण रियालिटी दाखवणं माझं कर्तव्य आहे. टॅन टॅन टॅन.
बेळगाव मागे टाकलंय आणि आता हुबळीच्या दिशेने चाललोय. एक वाजून पंचावन्न मिनिटं, पाचशे किलोमीटर झालेत, पाचशे. अजून एक खूप महत्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुमच्या ज्या लिमिटेशन आहेत ना, त्या कोणी दुसरा ठरवू नाही शकत. सो don't जज युअरसेल्फ. कोणी दुसरा असा बोलतोय किंवा कोण कसा विचार करेल या बेसिसवर स्वतःला जज नका करू. रादर स्वतःला कधीच जज करू नका, कोण काय बोलू देत किंवा नको बोलू देत. You don't need to feel bad, you don't need to feel guilty. तुमचा इंटेंट जर काय चांगला आहे ना, तर समोरचा काय म्हणतोय, त्याला काय होतंय, काय वाटतंय, काय फील करतोय, घंटा फरक नाही पडत. सब इंटेंट का गेम है सब. I mean it. Pam. माझ्याकडे थंबनेल नाही आहे. I am in search of thumbnail. कोणी थंबनेल देतो का? थंबनेल ओ काका. <laughs> ऍक्च्युली बघा ना, मी एकदा पण कॅमेरा असा नाही घेतला आणि तुमच्याशी बोललो नाही या व्हिडिओमध्ये. तर मी आता ठरवलं की हा व्हिडिओ असाच बनवूया, म्हणजे असं व्लॉग स्टाईलमध्ये ना, मोटो व्लॉग स्टाईलमध्ये स्टार्ट टू एंड. बघा हे ढग बघा ना कसे मस्त वाटतायत. असं वाटतंय व्हॅनिला आईस्क्रीमचा एक स्कूप असा ठेवून सोडलेला आहे. सेम सेम भाई. आणि या ढगात ना वेगळे वेगळे आकार शोधायला मजा येते. ते मी नाही शोधू शकत आता, नाही तर माझा आकार वेगळा होईल. पण या ढगात आकार शोधून मजा घ्यायला लहानपणी खूप मजा यायची. म्हणजे आतून पण करतो मी, पण बाईक राईड करताना काय करता येत नाही. हो, छान लेक आहे, छान लेक आहे हे लेका. खूप ओरडतोस परेश. ऍक्च्युली सीन कसा होतो माहिती, मी ओरडत नाहीये आता, मी मुद्दामून तसं बोलतोय एकदम खालच्या टोनमध्ये. Voice artist you know. Scene कसं, जेव्हा तुम्ही स्पीडमध्ये असता ना, आता हंड्रेड प्लस आहे, one twenty, one thirty, one forty, एक मिनिट, हा आता बोल. जेव्हा त्या स्पीडमध्ये असतं ना तेव्हा तो because of that adrenaline तो निघून जातो, आवाज ना आपोआप वाढतो. सो मी मोठ्याने ओरडतो किंवा ओरडून बोलतो असा विषय नाही आहे. स्पीड कमी असेल तर आवाज नॉर्मल असतो. जसं जसं स्पीड वाढतो त्या ॲड्रेलिन रशमुळे <laughs> आवाज सुद्धा वाढतो किंवा पिच वाढतो बोलायचा. बेलगाम धारवाड टोलवे. थोड्या वेळापूर्वी बाचा आणि अक्षयचा फोन आलेला, तेव्हा योगेश काय सांगत होता त्यांना, मस्त चाललो आम्ही, आम्ही पोचू बँगलोरला, पोचू आम्ही संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आम्ही बँगलोरला पोचू. घंटा खरं सांगू, आज आम्ही बँगलोरला पोचतच नाही. अनुभव सांगतो, अनुभव. डाव्या बाजूला ज्या तुम्ही पवनचक्क्या बघताय ना, ह्याला या परिसराला म्हणतात धारवाडचं पठार. ऍक्च्युली जर का तुम्ही कोल्हापूर बेळगाव पर्यंत बघाल ना, बेळगाव पासून पुढे हे खूप मोठं पठार लागतं. पाच वाजून सात मिनिटं झाली आहेत.
Six ninety six almost seven hundred kilometre झालेले आहेत. फक्त तीनशे किलोमीटर राहिलेत. हे शेवटचे शंभर किलोमीटर किती घाणेरडे असतात तुम्हाला माहिती आहे ना, पण आता तीनशे तीनशे आता सहा वाजेपर्यंत सनसेट होईल, तोपर्यंत हार्डली आम्ही शंभर किलोमीटर कंप्लीट करू. पण शेवटचे दोनशे किलोमीटर आपल्याला काळोखात करायचे आहेत. डुएबल आहेत, इझी आहे बँगलोर, let's see. But आताची जी लाईट आहे ना बाप, चित्रदुर्ग एक्क्याण्णव किलोमीटर दाखवतोय मला. म्हणजे आता योगेश तुला आठवतोय सकाळी निघताना मी बोललेलो सनसेट होईपर्यंत तुम्हाला काय वाटतं आपण कुठे पोहोचलेलो असू? What do you think? मला वाटतं चित्रदुर्गाच्या आसपास असू. आणि तेव्हा मी म्हणलेलं मोस्टली चित्रदुर्ग असू शकतं. आता चित्रदुर्ग नाईन्टी वन आहे आणि सनसेट बरोबर आता एक तासात संपेल, काळोख होईल. थंबनेलसाठी फोटो भेटला, एक नंबर फोटो भेटला. आई शपथ, काय सनसेट आहे यार, काय सनसेट आहे यार. तुम्हाला म्हण बाय बाय, तुम्हाला म्हटलं होतं ना मी आजची राईड सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आज दोघं दोन्ही पण म्हणजे सूर्योदय पण आणि सूर्यास्त पण आपण एकत्र स्पेंड करणार आहोत. मी, योगी आणि एस ओ डब्ल्यू पब्लिक. धमाल आली आहे, धमाल, वा एक नंबर. पूर्ण पूर्ण जो थकवा, मूड फ्रेश जे म्हणाल ते सगळं झालेलं आहे एकदम. बाप वाटतंय एकदम बाप. काळोख झाल्यानंतर मी मोटो ब्लॉग बंद करेन आणि मग नंतर आपण रूम मध्ये भेटूया. सकाळपासून चेहरा नाही दाखवलाय तुम्हाला, सुरुवातीला दाखवलं, त्यानंतर सो रूम मध्ये बसून गप्पा मारूया. तोपर्यंत आम्ही खेचतो आणि प्रयत्न करतो लवकरात लवकर बँगलोर पोचायचा.
मंडळी, फायनली आमची राईड संपलेली आहे आजची.
आजची.
हां, डे वन संपलेला आहे आणि हा ब्लॉग एवढाच असणार आहे. म्हणजे सांगतो तुम्हाला, आज आपण किती केले, आठशे सत्तर, close to eight seventy kilometres केले.
येस.
आणि सॅडल टाईम आमचा होता तेरा तासाचा. इथून बँगलोर अजून ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर आहे. आम्हाला सिटीमध्ये नाही जायचं आहे आणि आम्हाला पण थोडासा फटीग आलेला, थोडी थोडी झोप येत होती, तर म्हटलं इथेच ब्लॉग आपण एंड करूया, इथेच आपली राईड एंड करूया. आणि काय होतं ना, मी सांगतो, आपण एक टार्गेट घेऊन चालतो, पण हे नेहमी गरजेचं नाही आहे की तो टार्गेट अचीव झालाच पाहिजे. तो टार्गेट अचीव करायच्या नादात you know काही गोष्टी गमवाव्या लागू शकतात, ते आपल्याला नाही करायचं. आपल्याला अजून भरपूर मजा करायची आहे, बरोबर की नाही? तुझी राईड कशी होती? आपण दोन वर्षानंतर राईड करत आहे, पहिला दिवस.
माझी माझी आता बऱ्याच दिवसानंतर ही सगळ्यात बेस्ट राईड होती, कारण एन एक्स फाय हंड्रेड चालवतोय मी, हा वर्सेस चालवतोय, म्हणजे आमचं पहिल्याचं कॉम्बिनेशन होतं, म्हणजे दोघांच्या सेम बाईक होत्या, पण आता बाईक वेगळ्या आहेत, पण मशीन्स दोन्ही पण जबरदस्त परफॉर्म करत आहेत.
Japanese machine.
Japanese machines म्हणजे जे डी एम गाईज, म्हणजे विषय एंड.
आणि दोघं पण आता फटीक जो आलाय, आम्ही काल झोपलो ना त्यामुळे आलाय. मी पण नाही झोपलो, हा पण नाही झोपला.
सेम, एक दीड तासच झोपले दोघं जण.
बाकी आज गेलो तर उटीपर्यंत पण गेलो असतो जर झोप व्यवस्थित झाली असती तर.
हा, ऍक्च्युली कारण बाईक थकत नाही.
हा, बाईकचा विषयच नाही, जुनी बाईकचा काय टेन्शनच नाही, मजा.
येस, नो रिग्रेट्स. मस्त मजा केली. सनसेटला फोटोशूट केला. We had a good conversation. आमचा पूर्ण you know ते घाटानुभवच्या वेळी आम्ही दोघांनी जशी मजा केलेली हळूहळू हळू. आता तर हा पहिलाच दिवस आहे, अजून अजून सात आठ दिवस बाकी आहेत भाई.
हम्म.
खूप मजा करणार आहोत आपण. ह्या व्हिडिओमधून मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की टुरिंग जर का करताय तुम्ही, तुमच्या मी बऱ्याच गोष्टी बोललो आहे की तुमची मशीन किंवा तुमची तयारी, तुमच्या मशीनची तयारी, तुम तुमच्याकडे किती स्किल सेट आहे, या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि आजच्या व्हिडिओमधून I hope तुम्हाला काहीतरी व्हॅल्यू मिळाली असेल. मिळाली असेल तर तुम्ही एकदा कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. I am sorry drone shot नाही आले, ड्रोन कॅरी केला पण ड्रोन शॉट नाही केले, कारण डिस्टन्स मोठा असला ना की बऱ्याचशा गोष्टी मॅनेज, आम्ही आमचे ब्रेक्स पण मॅनेज करू.
हम्म.
आम्ही दुपारचा लंच स्किप केला आहे.
हो,
सो लांब राईडसाठी थोडेफार कॉम्प्रोमाइजेस कर करावे लागतात.
लंच काय ब्रेकफास्ट पण काहीच नाही खाल्लं.
ब्रेकफास्ट हां, काहीच नाही, काहीच नाही खाल्लं आम्ही. सो थोडंफार कॉम्प्रोमाइज करावे लागतात. लिक्विड डाईटवर होतो. आत्ता जेवण ऑर्डर केलं आहे, जेवण आलं की आम्ही जेवणार, झोपणार. उद्या उठून उद्याचं टार्गेट आपलं उटी असणार आहे. मग परवाचं बरंच काय लिहून ठेवलं आहे, पण बघूया आपण काय काय.
माहिती आहे ना मला, माहिती आहे तुला, माहिती आहे ना?
मला अरे लिहून ठेवलं, टेन्शन नाही, टेन्शन नाही.
हा मग ठीक आहे, मला सांग फक्त निघायच्या वेळी. <laughs> ॲक्च्युली ना तू बोल नंतर सगळं एंड कर.
हां
अं, मला एक गोष्ट बोलायची होती. मी ना अं, आज व्लॉग करणार होतो, म्हणजे माझ्या पर्सनल, माझ्या माहिती, म्हणजे माझ्या फॅमिलीला दाखवायला, मुलीला दाखवायला व्लॉग करणार होतो.
हां
पण झालं असं की मी सुरू करायला गेलो आणि मला असं वाटलं की यार मला ना लोड येतोय, ताण येतोय, कसं बोलायचं, काय बोलायचं, म्हणजे vlogging it's not easy job. तर मी तो विषय एंड केला. मी नाही करत आहे ब्लॉग. मी छान फोटो काढीन, व्हिडिओ काढीन. सांगायचं तात्पर्य सांगायचं तात्पर्य हेच आहे की हा करतोय बाबा कर, काय टेन्शन नाही आहे. तुझ्या ब्लॉगमधून माझ्या मेमरीज बघायला बघायला येते, काय टेन्शन नाही आहे.
एक नंबर.
<laughs> मी माझा ब्लॉग नाही करणार आहे.
चला.
सो आता एंड कर पाहिजे, मला हेच बोलायचं होतं.
येस, आणि अशाच मेमरी आपण उत्तरोत्तर क्रिएट करत जाऊ, जसं आतापर्यंत क्रिएट करत आलोय.
हम्म. हां,
आणि प्रणव भाई, we miss you यार, <laughs> खरंच we miss you Pranav. तू असता तर अजून मजा आली असती, बट नेव्हर माइंड. कामाच्या पुढे आपण काय बोलू शकतो. लवकरच आपण राईड करूया. तुमच्या सगळ्यांसाठी thank you so much हा व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल. जिथे आपण म्हणतो इंस्टाग्रामचा कॉन्टेंट, टिकटॉकचा कॉन्टेंट जिथे तीन चार सेकंदासाठी व्हॅलिड होता, तिथे तुम्ही लोक जर का एवढा मोठा व्लॉग, अर्ध्या तासाचा व्लॉग तुम्ही बघताय, तर I really appreciate and I value for your time. Thank you so much. भेटूया पुढच्या व्लॉग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी परेश रजा घेतो तुम्हाला सर्वांची. This Story on Wheels signing off. Stay awesome. Enjoy.
जय महाराष्ट्र. अरे आलं आलं जेवण आलं आलं.
जेवण आलं, जेवण आलं. What a timing भाई. भाई भाई भाई, क्या क्या है? मेथी कुलचा, पनीरची भाजी आणि दाल खिचडी.
हा देव का? चला चला चला, Bye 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 bye.
बाय.
अरे तुम्हाला.